तर विद्यार्थ्यांनो, आज आपण सर्वनाम त्याच्यातील लास्ट त्याचा राहिलेला शेवटचा उपप्रकार पाहणार आहोत, तो आहे आत्मवाचक सर्वनाम. मागील व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्कीच पाहून घ्या, म्हणजे सर्वनाम हा तुमचा घटक कंप्लीट होणार आहे. मग सहावा उपप्रकार आहे सर्वनामाचा आत्मवाचक सर्वनाम. मग याची व्याख्या काय आहे ते पहा. चला, आपण स्वतः आपण स्वतः निज या सर्वनामांचा वापर केल्यास त्याचा स्वतः असा अर्थ होतो, त्यामुळे ती आत्मवाचक सर्वनामे आहेत. मग आत्मवाचक सर्वनाम म्हणजेच काय, तर आपण स्वतः निज या सर्वनामाचा वापर केल्यास त्याचा अर्थ काय होतो, स्वतः, म्हणजे स्वतः असा अर्थ होत असल तर त्यावेळेस काय असतं, आत्मवाचक सर्वनाम होत असतं. चला तर उदाहरण पाहूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल उदाहरणातून. मग उदाहरण आहे, मी स्वतः त्याला पाहिले. मी स्वतः त्याला पाहिले. मग याच्यातील आत्मवाचक सर्वनाम तुम्हाला ओळखायचा आहे आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे. दुसरं आहे, तू स्वतः गाडी हाकशील का? तू स्वतः गाडी हाकशील का? हाकशील का? आता तिसरं घेऊया, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. पक्षी निज बाळासह बागडती. पक्षी निज बाळासह बागडती. चला तर ह्या तिन्ही उदाहरणातील तुम्हाला काय ओळखायचं आहे, तर आत्मवाचक सर्वनाम ओळखायचा आहे की त्याच्यातून अर्थ काय होतो, तर स्वतः असा होतो. मग मी स्वतः त्याला पाहिले. दुसरं आहे, तू स्वतः गाडी हाकशील का? तू स्वतः गाडी हाकशील का? पक्षी निज बाळासह बागडती. हे काय आहेत तर आत्मवाचक सर्वनामे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.